हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? तर बघता क्षणी भाजी खायची इच्छा होते ना, तर आज आपण करणार आहोत भेंडी दो प्याज़ा. आता ह्याचं नाव जसं युनिक आहे ना, तशी याची टेस्ट पण थोडीशी युनिक लागते नेहमीच्या भेंडीच्या भाजीपेक्षा. तर एकदा नक्की करून बघा भेंडी दो प्याज़ा. आता ही कसं करायचं मी तुम्हाला दाखवते. माझ्याकडे साधारण अर्धा किलो भेंडी आहे, कोवळी भेंडी आहे ही. ही मी स्वच्छ धुवून पुसून घेतली, म्हणजे त्याचा जो चिकटपण आहे ना तो खूप लागत नाही. आणि त्यासाठी लागणारं तर साहित्य बघूया आपण. माझ्याकडे 2 कांदे आहेत मोठ्या आकाराचे, त्यातला एक कांदा असा उभा स्लाइसमध्ये कट करून घ्यायचा आहे आणि एक कांदा आहे ज्याच्या अशा एका अर्ध्या कांद्याचे 4 फोडी याप्रमाणे आपल्याला ते तुकडे करून घ्यायचे आहेत आणि त्याच्या पाकळ्या साईडला करून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपल्याला हे फ्राय करायचं आहे तेलावर भेंडीसोबत, त्यामुळे जास्त बारीक नाही करायचा. तर पॅनमध्ये तेल टाकले मी, त्यामध्ये आपण हा कांदा टाकून घेऊया. थोडासा लालसर करायचा आहे, खूप त्याला कलर वगैरे येऊ द्यायचं नाही आहे आपल्याला. त्याचबरोबर मी त्यामध्ये भेंडी पण टाकून घेणार आहे. थोडी तेलावर आपण ती रोस्ट करून घ्यायची आहे, सॉफ्ट करून घ्यायची आहे. म्हणजे जी भेंडी शिजण्याची जी प्रोसेस आहे ती थोडी लवकर होईल. आपल्याला सकाळच्या डब्याच्या गडबड असते किंवा ऑफिसची गडबड असते, त्यावेळेत आपल्याला जर पटपट गोष्टी करायच्या असेल तर थोडंही शॉर्टकट आहे असं समजा. त्यामुळे आपण ह्यामध्ये थोडंसं भाजून शिजवून घ्यायची ती भेंडी. खूप लाल वगैरे कांदा नाही करायचा आपल्याला, फक्त सॉफ्ट करून घ्यायचा आहे कांदा आणि भेंडी दोन्ही पण. तर छान हलवून घेतली मी, बऱ्यापैकी तेलावर परतली गेली आहे. अजून एक 2 मिनटं आपण फक्त ती परतवून घेऊया. तुम्ही पाहू शकता कांदा थोडा ट्रान्सपरंट झाला आहे आणि आपण काढून घेऊया. आता एका पॅनमध्ये मी तेल टाकले. तेल गरम झाल्यावर मी त्यामध्ये जिरे टाकले. जिरे छान फुललेत. आता ह्यावर आपण लसूण टाकलाय. एक 7-8 पाकळ्या लसणाच्या होत्या, त्या उभ्या आकारात चिरलेल्या आहेत. आणि लसूण आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा, म्हणजे असं छान लालसर व्हायला पाहिजे, अशा टेम्परेचरमध्ये तो भाजून घ्यायचा. तो जेव्हा दाताखाली येतो ना खाताना भाजी खूप सुंदर लागतो. त्यामुळे लसणाची क्वांटिटी थोडी जास्ती टाकायची आणि छान भाजून घ्यायची, कच्ची नाही ठेवायची. आता लसूण भाजल्यानंतर मी यामध्ये एक अर्धा इंच आलं, ते पण असं उभ्या आकारात चिरून टाकलंय. त्याचबरोबर आपण जो स्लाइस केलेला कांदा होता तो घातलाय आणि त्यावर मीठ घातलंय. आता आपल्याला कांदा आणि लसूण छान सॉफ्ट करून घ्यायचे आहेत. थोडंसं लाल कलर यायला पाहिजे त्याला, ब्राउनिश व्हायला पाहिजे. आणि ह्यामध्ये मी टाकले चिली फ्लेक्स अर्धा चमचा आणि एक मोठा टोमॅटो टाकलाय. आता हे सगळं छान सॉफ्ट व्हायला पाहिजे, म्हणजे टोमॅटो छान असा मऊ झाला पाहिजे ह्यामध्ये. तोपर्यंत आपण छान परतवून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपला कांदा थोडा शिजत आलाय, टोमॅटो पण छान सॉफ्ट होत आलाय. ह्यामध्ये आता बाकीचे आपण मसाले टाकून घेऊया. ह्यात टाकलाय मी एक अर्धा चमचा हळद. अगदी बेसिक मसाल्यामध्ये खूप सुंदर होते ही भाजी.
हळद थोडीशी परतली गेली तेलावर. आता यामध्ये मी 2 उभ्या चिरलेल्या मिरच्या टाकल्यात, हिरव्या मिरच्या आहेत त्या. ह्या पूर्ण ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तुम्ही नाही टाकल्या तरी चालेल. आणि हे व्यवस्थित भाजल्यानंतर मी जे आपण फ्राय केलेला कांदा आणि भेंडी होती ती यामध्ये मिक्स करणार आहे. आणि याला आता छान आपण एक वाफ काढून घ्यायची आहे. यावर झाकण वगैरे नाही ठेवायचं, नाहीतर त्याला पाणी सुटू शकतं. आणि 2 मिनटं परतल्यानंतर छान सॉफ्ट होते. आणि ह्यामध्ये आपण एक छान एक वेगळा मसाला टाकणार आहोत, त्यामुळे ह्याची टेस्ट अजून इन्हान्स होते. तर तो कोणता मसाला मी तुम्हाला दाखवते. ह्यावर एक 5 ते 7 मिनटं छान तेलावर परतल्यानंतर ना ह्याची एक टेस्ट छान लागते. ह्यावर झाकण अजिबात नाही ठेवायचं, न झाकण ठेवता छान याला तेल सुटेस्तोवर भाजून घ्यायचं. आणि आता जो मसाला मी म्हटले तो हा सिक्रेट मसाला, जो मॅगी मसाला जो असतो दुकानात मिळतो कोणत्याही, त्याचा एक पाऊच टाकायचा. ह्याची टेस्ट ना डबल इन्हान्स होते, खूप सुंदर लागते. ॲक्च्युली हे पावडरचे मसाले आपण वापरत नाही, पण ह्या भाजीमध्ये ही थोडी टेस्ट वेगळी लागते आणि खूप सुंदर लागते. तर ही भाजी तुम्हाला कशी वाटली, याचा रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या अजून अशाच रेसिपीज आणि व्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you so much.